अरे कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही? उसाचे पैसे, उसाचे पैसे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
म्हेत्रे साहेब, तुम्ही सावध व्हा.
आचारसंहिता लागू द्या, कारण शेतकऱ्याच्या आयुष्याला या कारखानदाराने, म्हेत्रे साहेबांनी आणि इतर कारखान्याने आचारसंहिता लावून ठेवली आहे. पहिला आमचं एकच मागणं आहे की तुम्ही पहिलं दोन दोन वर्षाचे सत्तावीसशे रुपयाने बिल दिलं नाही म्हेत्रे साहेबांनी, ते विषय दोन वर्षापर्यंत रखडला. आम्हाला आचारसंहितेतून काय घ्या- घेणं देणं आहे? आणि आताचा चालू भाव तुम्ही तोडणी चालू केले आहे, भाव डिक्लेअर करणार, बाकीच्या कारखान्याने भाव डिक्लेअर केला एकतीसशे पन्नास तिकडे भाव करताना ह्या धाराशिव जिल्ह्यातील श शेतकऱ्यावर का अन्याय आहे? हे आमचा एक प्रश्न आहे. त्यामुळं आम्हाला आचारसंहितेचं घेणं देणं नाही. आमचे भाव डिक्लेअर करा आणि सत्तावीसशे वर्ग करा, विषय संपला आमचा.
माझं म्हणणं एकच आहे, कारण आपण अठ्ठावीस तारखेला अर्ज दिलेला आहे. कलेक्टर साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, आपले कारखानदारचे चेअरमन असतील, पुन्हा म्हेत्रे साहेबांना बी अर्ज केला, साखर आयुक्ताला बी दिलेला अर्ज. कारण त्यांनी म्हणतात आता की आज शेतकऱ्याचे फोन आले, स्वतः म्हेत्रे साहेबांचे फोन आले, त्यांनी म्हणतात की आंदोलन करू नका, आंदोलन थांबवा. कारण शेतकऱ्याकडून पासबुक आणि आधार कार्ड घ्या घ्यायचं तुम्ही साहेब नाटक करू नका म्हणून आम्ही आमच्या शेतकऱ्याचे पैसे वर्ग करा, कारण आमचं सहा तारखेला आंदोलन आहे. मग त्यांनी उद्याचा दिवस तर आमच्या शेतकऱ्याचे पैसे तर खात्यावर टाकले तर चांगली गोष्ट आहे, नाही टाकले तर शेतकरी धाराशिव जिल्ह्यामधले पेटून उठलेत. आमचे दोन वर्ष झाले म्हेत्रे साहेबांचे पैसे अडवून ठेवलेले आहेत. काही शेतकऱ्याला एक रुपया टाकले नाहीत, काही शेतकऱ्याला जे आंदोलनामध्ये सहभागी होते त्यांना अठराशे पन्नास रुपये टाकलेले आहेत, तरी सगळे शेतकरी पेटून उठलेत. आणि येणाऱ्या सहा तारखेला म्हणजे उद्याच्या सहा तारखेला छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर सर्व शेतकरी उपस्थित राहणार आहेत आणि तुळजापूर इथे हे आंदोलन मोठ्या संख्येने शेतकरी जमा होणार आहेत.
दुधनी येथील कारखान्यामध्ये तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी माझा त्या ठिकाणी ऊस गेला. आजपर्यंत कुठल्याही प- एक रुपयेही मला या कारखान्याकडून फक्त आश्वासन दिलं जातं, तारीखवर तारीख दिलं जातं, पण त्या ठिकाणी बिल अजूनपर्यंत पोहोचला नाही. शेतकरी संघटनेच्या माध्यमातून उद्या पाच सहा तारखेला तुळजापूर या ठिकाणी संपूर्ण तुळजापूर तालुक्यातील, उमरगा तालुक्यातील सर्व शेतकरी या उपोषणामध्ये जोपर्यंत सत्तावीसशे रुपये जो जाहीर करण्यात आला होता तो दिला जात नाही तोपर्यंत आम्ही उपोषणापासून त्या ठिकाणी सर्व शेतकरी उठणार नाहीत.
बैठकीचं सांगायचा उद्देश म्हणजे आज दिघे गावामध्ये आलो, कारण शेतकऱ्याचा प्रतिसाद चांगला भेटायला आहे आणि शेतकऱ्यामध्ये जनजागृती झालेली आहे आणि शेतकरी पेटून उठलेला आहे. पहिला मुद्दा म्हणजे म्हेत्रे साहेबांनी जे दोन वर्षापासून जे ऊसाचे थकीत बिलं जे ठेवलेले आहेत ती शेतकऱ्याला काही जणांना टाकलेत, आंदोलनाला जे आले त्यांना टाकलेत आणि जे आंदोलनाला आले त्यांना टाकले नाहीत. मग त्याच्यामुळे त्याच्यामुळे येणाऱ्या सहा तारखेला सर्व शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज या पुतळ्यासमोर तुळजापूर इथे सहभागी राहणार आहेत.